नमस्कार, Sushmita recipes & Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला डिशमध्ये दिसत असेल खमंग खुसखुशीत अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्ही कैरीचं थालीपीठ किंवा धपाटे कधी बनवले आहेत का? तर बनवले नसतील तर ही रेसिपी ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक गाजर आणि एक कैरी खिसून घेतलेली आहे. कैरीचं साल काढून ती खिसून घेतली आहे आणि कैरी छोटी आहे. एका भांड्यामध्ये कैरी आणि गाजर काढून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूडसुद्धा घालून घ्यायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये तिखट ॲड करू शकता. त्यानंतर थोडासा ओवा घेतलेला आहे आणि तो जो चिरडून त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घातली आहे. एक वाटी कणिक घेतलेली आहे म्हणजेच गव्हाचं पीठ. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन त्यामध्ये घेतलेलं आहे. एक चमचा तांदळाचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मीठ घालायचं आहे. गाजर आणि कैरीमध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळं जेवढं आवश्यक असेल तेवढंच पाणी घालायचं आहे. जसं आपण धपाट्याला मळतो, थालीपीठाला मळतो त्याच पद्धतीनं हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता मी पाणी घालते आणि चांगलं मळून घेते आहे. इथे मी मळून घेतलेलं आहे पीठ, मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता हे 15-20 मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण धपाटे करायला घेऊयात. इथे मी रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे आणि या भांड्यामध्ये मी पाणी घेते आहे. धपाटे थापण्यासाठी पाणी लागतं म्हणून मग मी पाणी घेतलेलं आहे. थोडं रुमालावर सुद्धा शिंपडून घेतलेलं आहे पाणी. आता एक गोळा घेते आणि आपण जसे धपाटे थापतो त्याच पद्धतीनं मी थापून घेत आहे. कैरीचा सीझन चालू आहे, त्यानिमित्तानं हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आंबटसर मस्त असा पदार्थ लागतो. इथे मी धपाटे थापून घेतलेला आहे. आता गॅसवर तवा तापवायला ठेवलेला आहे. तवा तापलेला आहे, त्यावर तेल लावून घ्यायचं आहे. सर्व साईडनं चांगलं तेल लावून घ्यायचं आहे.
हा जो धपाटा आहे हा आपण तव्यावर घालून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनं चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. साईडनं तेल सोडायचं आहे. आता ह्याला होल पाडायचे आहेत. होल पाडताना चटके बसतील म्हणून मग आपण बोट पाण्यामध्ये बुडवून मग त्याला होल पाडायचे आहेत. आता मी हे झाकून ठेवते. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही आहे. आता एक साधारणपणे 2-3 मिनिटानंतर झाकण काढते आहे. आता आपण पलटून घेऊयात. हे बघा, एका साईडनं चांगला भाजून झाला, आता दुसऱ्या साईडनं भाजून घेऊयात. चांगला भाजून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक ठेवला तर खरपूस होतात. हे बघा, अशा पद्धतीनं धपाटे तयार झालेले आहेत. कैरी व गाजरापासून धपाटे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अगदी खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग असे थालीपीठ्स तयार होतात. दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा तूप घालूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये, कोणी पाहुणे आले असतील तर त्यांना नाश्त्यामध्ये हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.